संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस आणि या मैदानाचा फायनलचा निकाल आहे. आजच्या या मैदानामधील सात नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी देवांश पाटील सुपणे अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक सात वरती देवाची अमित पाटील सुपणे सुपणेकरांची या ठिकाणी टिटवी पाहिली आणि त्याच्या जोडीला अमोल दादा गायकवाड साहेबराव गायकवाड वडकी पुणे याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली टिटवी आणि हरण्याची गाडी. सुंदर अशी गाडी आणि शंभू ड्रायव्हर भागावकरांनी त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस मैदानातील सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न आजूबाया तडसर करवडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न आजूबाई तडसर सूरज शेटमुळे रेवणगाव याचा घाटमाता एक्सप्रेस सिंगम पाहिला आणि त्याच्या जोडीला संतोष पाटील करवडे, राजू पाटील चिचणे आणि सद्दाम मुल्ला चिचणे याचा या ठिकाणी संभा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सिंगम आणि संभाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि रमेश ड्रायव्हर बत्तीस शिवाकराने त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील पाच नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर जीवन ड्रायव्हर रिणाम या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मसोबा प्रसन्न हरण्या बाजा ग्रुप अमरापूर पप्पू सेठ अमरापूर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला आणि त्याच्या जोडीला जीवन ड्रायव्हरना सत्कार बारसोल दिनेश शेठ गावन उरण बोरे याचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि मांडव्याच्या बाजूला त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील चार नंबरचा मानकरी चौथा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बाबू भरतरे कडेपूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रकाश बापू परतरे कडेपूर सुधीर दादा परतरे कडेपूर याचा या ठिकाणी उजवीला वजीर पाहिला आणि त्याच्या जोडीला एस के पाटील चिखले पनवेल टग्या ग्रुप पुदेवाडी याचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली वजीर आणि तेजाची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी तृतीय क्रमांकाचं बक्षीस पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी एम जे ज्वेलर्स म्हैसूर बाळूशेठ माने घरणकी साहिल प्रतिष्ठान द्वारली या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली एमजे जोला समयसोर बाळूशेठ माने घरणकी याचा या ठिकाणी हिंद केसरीला मानकरी असला राजा पाहिला आणि त्यांच्या जोडीला हेमंत शेठ फुलोरे साहिल पृथ्वीराज डॉर्ली बंडाना वाडेकर आणि सोमनाथ जगदाळे पेडगावकर याचा या ठिकाणी हरण्या पाहिला. सुंदर गाडी पाहिली हरण्या आणि राजाची गाडी त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मानकरी दोन नंबरचा बक्षीस पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया पेठ आणि नासार प्रसन्न मोहिल शेठ तुम्हाला सुसगावकर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव सचिन शेटकर यांचा या ठिकाणी बकासूर हा त्याच्या जोडीला डावीला पाहिला स्वामिनी सचिन शेटकर वरचे ओले इंजिनियर राहुल साळुंके पेठ नाका समीर भैया इस्लामपूर आणि भैया ड्रायव्हर वाटेगावकरांचा काळीज माणिकराव पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली बकासूर आणि माणिकरावची सुंदर गाडी आणि बबलू चाचाना त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी माननीय संग्राम सिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस दुसरं पर्व आणि दुसऱ्या पर्वाचा एक नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजला पाहिला संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा पब्लिक किंग तेजा पाहिला आणि त्याच्या जोडीला मनोहर चव्हाण छत्रपती संभाजीनगर याचा या ठिकाणी लखन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली तेजा आणि लखनची गाडी. सुंदर गाडी आणि सोन्यावर अभय चिवाडीकरांनी त्याच्या मैदानातील संग्राम केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, समस्त चाहत्यांचं या ठिकाणी या मैदानाचे आयोजक आदरणीय संग्रामसिंह देशमुख भाऊ युवा मंच यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. चला बक्षीस वितरण सोहळा याच ठिकाणी संपन्न. कमिटीने क्वार्टर फायनलचा सुद्धा फेरा घेतला होता, तो क्वार्टर फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस या मैदानातील क्वार्टर फायनलचा सात नंबरचा मानकरी तास क्रमांक एक वर धावलेली गाडी भरत प्रसन्न जावेद मुल्ला तांबवे या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भरनाथ प्रसन्न जावेद मुल्ला तांबे तांबेकरांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या जोडीला पलवान समर्थ किर्दर चिंचणे चिंचणेकरांचा लाडू पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि लाडूची गाडी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा सहा नंबरचा मानकरी तास क्रमांक सात वर धावलेली गाडी ज्योतिबा प्रसन्न कुमारी तनिष्का सागर राजे घाडगे मुरुड या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली ज्योतिबा प्रसन्न कुमारी तनुष्का सागर राजे घाडगे मुरुम मुरुमकरांचा या ठिकाणी फोर बाय फोर कबाली पाहिला हा त्याच्या जोडीला सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि विठ्ठल ड्रायव्हर बोतकर यांचा या ठिकाणी सुंदर पाहिला. सुंदर गाडी पाहिली कबाली आणि सुंदरची गाडी ती आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा पाच नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीदादा खुटवड फुरसुंगी या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली शंभू महादेव प्रसन्न पृथ्वीराजदादा कुटवड यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली सरपंच तेजस पवार खेराडी विटा यांचा या ठिकाणी शिवा पाहिला आणि त्याच्या जोडीला सागर पवार दचेगाव, समीर शेठ भोईर मोठा गाव यांचा या ठिकाणी सरदार पाहिला. सरदार आणि शिवा आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी,
पाच नंबरचे मानकरी.
पाच नंबरचे मानकरी.
या ठिकाणी संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले श्री खंडोबा प्रसन्न जयवंत यादव गोवारे यांचा या ठिकाणी सोन्या पाहिला आणि त्याच्या जोडीला बापूसन आंबेकर, अविनाश अण्णा मोड आणि सोन्या ड्रायव्हर अभय चिवाडे यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्षा पाहिला. सुंदर गाडी पाहिली सोन्या आणि पक्षाची गाडी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा तीन नंबरचा मानकरी. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले बडे बाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिव यांचा या ठिकाणी महबूब उर्फ सुंदर पाहिला त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
संग्राम केसरी मैदानातील क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मानकरी. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली पिस्तूल फॅन्स क्लब छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं. सुंदर गाडी पाहिली कुमारी वैष्णवी मोहनराव मध्ये एम एम ग्रुप पेठ नाका यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्याच्या जोडीला राजनाथ आणि नंदुशेठ सागडे यांचा या ठिकाणी लारा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि लाराची गाडी त्याच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि माननीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मैदानातील क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी शंकर मोरे गोडोली सातारा या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा याचा या ठिकाणी राजधानी एक्सप्रेस बलमा पाहिला आणि त्यांच्या जोडीला सोरा विजय मध्ये फलटण आणि याचा या ठिकाणी सरदार पाहिला. सुंदर गाडी पाहिली बलमा आणि सरदारची गाडी आजच्या मैदानातील एक नंबरची क्वार्टर फायनलचे मानकरी.
क्वार्टर फायनलच्या विजेता बैलगाडी मालकांचा चालकांचा या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद.